नमस्कार, न्यूजअनकट मध्ये आपलं स्वागत करते. मी साक्षी पांचाळ. आता पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात तिचे वडील अनिल कसपटे यांनी त्यांच्या मुलीवर आरोप करणाऱ्या वकिलांना हात जोडून विनंती केली आहे. माझं लेकरू तर गेलं आहेच, पण तिच्यावर एवढे वाईट शिंतोडे उडवू नका असं म्हणत त्यांना अश्रू अनावर झाले. हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी न्यायालयात केलेले सर्व दावे त्यांनी यावेळी फेटाळून लावले. पुण्यातील वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात फरार असलेल्या निलेश चव्हाणला पकडल्याचा एक फोन आज सकाळी नांदेड सिटी पोलिसांना आला. याच माहितीनुसार पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली आहे, परंतु ती खबर खोटी निघाली आहे. त्यानंतर पोलिसांची दिशाभूल करणाऱ्या संतोष दत्तात्रय गायकवाड या तरुणाला पोलिसांनी अटक केली असून त्याने बक्षिसाच्या रकमेसाठी हा खोटा फोन केल्याचं कबूल केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती मतदारसंघातील पूरग्रस्त भागांची पाहणी केली आहे. ज्यांच्या घरात पावसाचं पाणी शिरलंय अशा नागरिकांना प्रत्येकी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याची मोठी घोषणा त्यांनी केली आहे. शेतीचे पंचनामे करून लवकरच उपाययोजना करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात आरोपींच्या वकिलांनी केलेल्या वक्तव्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी संताप व्यक्त केलाय. नवऱ्याने बायकोला चार कानाखाली मारणं म्हणजे छळ होत नाही, या वकिलांच्या वक्तव्यावर रोहिणी खडसे यांनी जर हे तुम्हाला पटत असेल तर मी माफी मागायला तयार आहे असा प्रतिप्रश्न करत वकिलांवर जोरदार निशाणा साधलाय. पुण्यात आता वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांना ए आय कॅमेऱ्यांचा दणका बसणार आहे. फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर प्रायोगिक तत्वावर स्मार्ट कॅमेरे बसवले असून तो नो पार्किंग आणि डबल पार्किंगवर थेट कारवाई सुरू करणार आहे. पुणे शहर वाहतूक शाखेच्या या अत्याधुनिक प्रणालीमुळे वाहतूक नियम अधिक प्रभावी होणार आहेत. खडकवासला मतदारसंघाचे भाजपचे आमदार भीमराव तापकीर यांच्या धनकवडी येथील घरात घुसण्याचा धक्कादायक प्रयत्न झालाय. या प्रकरणी शंकर सर्जेराव धुमाळ नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे, तर त्याने सुरक्षा कर्मचाऱ्यांना धमकावल्याचंही उघड झालंय. आमदारांच्या तक्रारीनंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई केली आहे. विवाह समारंभात स्टेजवर पाटाखाली लिंबू सापडल्याने काळा जादू केल्याचा आरोप करत काळेपडळ येथील एका नवविवाहितेचा सासरकडील मंडळींनी छळ केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पती, सासूसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून काळेपडळ येथील पोलीस पुढील तपास करतायत.
पिंपळे गुरव येथील अभिषेक शिवाजी भोसले या तरुणाला लष्कराचा बनावट शिपाई म्हणून फिरताना लष्कर पोलिसांनी अटक केली आहे. लष्करी गणवेश परिधान करून तो नागरिकांची दिशाभूल करत होता. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पुणे महानगरपालिका बसस्थानकात पीएमपीएल बस प्रवासात एका तरुणाच्या बॅगेतून तब्बल साठ हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरट्याने लंपास केलेत. गर्दीचा फायदा घेत चोरट्याने हा डल्ला मारलाय. तर या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. लोणी काळभोर पोलिसांनी एका बनावट वकिलाला अटक केली आहे. स्नेहल हरिश्चंद्र कांबळे असं या महिलेचं नाव असून तिने सुनेपासून घटस्फोट मिळवून देण्याचा आमिष दाखवून एका त्रेसष्ट वर्षीय वृद्धाकडून सुमारे सहा लाख रुपये उकळलेत. पोलिसांनी सापळा रचून तिला खंडणी स्वीकारताना रंगेहात पकडलंय. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.